माय काय होय व शिल्पा, दाखव दाखव.
हा हा रातचा भात आहे.
माय एवढाली भात फेकत असते काय हो बाई? अन्न हे परम ब्रह्म आहे ना, कमी रांधत जाना जराशी. किती गहू महाग झाले, किती तांदूळ महाग झाले, तू एवढाली भात वाया टाकत. काय सांगाव बाई, या बाईले नेरा सगळं अन्न वाया वाया धाडून देते. हा कमी नाही टाकता येत का?
एवढी कटकट करते ना हे बुढी का लयच कटकट करते. आता हे कांद्या वेळेस टाकायला लागते भात लेकरायच्या ना. असं वाटते बा एखाद्या दिवशी टाकलं तर लेकरू खायन, पण आता नाही लेकराला धकला आणि ते रातचं अन्न कुत्र्याला नाही टाकावं तर काय लेकराला खाऊ द्यावं काय ते रातचं अन्न? नुसतं कटकट कटकट करत राहते बुढी. नाही रे, सकाळ निघाला का तसंच दिवस राहते तिचा मला.
<laughs> No, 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 no. <laughs>
आता बाई भाजीचं काय करू?
काय व काय लावली हो तू ना? रोज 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 मलेच विचारत राहतो, कायची भाजी करू कायची भाजी करू, जाय कायची भाजी कर, मला नको विचारत जाऊ.
ज्या दिवस मी तुम्हाला भाजीचं विचारण नाही ना त्या दिवस समजून जायचं का चार दिवस सासूचे संपले आणि चार दिवस सुनेचे चालू झाले.
हम्म कायची भाजी करू काय करू, तर भूकही नाही लागली. झाला हो शिल्पे स्वयंपाक? झाला हो बाई स्वयंपाक? वाढ बरं, मला लय भूक लागली, बीपीच्या गोळ्या घ्यायच्या राहिल्या बाया. वाढ बरं, ते मला बीपीच्या गोळ्या घ्यायच्या राहिल्या, केव्हाची भूक लागली.
हो आत्याबाई, धीर धरा जरासा, भाजीला तडका द्यायलाच आहे.
माय बीपीच्या गोळ्या घ्यायच्या आहेत ना बाई माया हो, होऊन राहिला ना माया.
आत्याबाई घ्या जेवायचं.
नाही बाई, हो बाई मला लय भूक लागली, थांब मी हात धुवून येतो.
हो घ्या मग, हो घ्या.
काय होय हो हे कढी का हो?
हा
आपले इथं ताकही नव्हतं न दही नव्हतं, मग हे कढी कशी केली हो बाई तुला?
नाही ते कालचं दूध होतं ना फुटलेला, त्यालाच फोडणी दिली.
ओ my, ते डोकस फिरलं का? कालच्या दुधाचं का कोणी कढी करत असते काय हो बाई, फुटल्या दुधाचं?
माय सकाळी भात टाकला तर किती कटकट केली बाई.
म्हणून मी म्हणलं ते फुटलेलं दूध न फेकता बुढीले कढी बनवून द्या.
देवा देवा बाई, शिळं अन्न, जास्तच खराब झालेलं अन्न फेकून देता येते. अन्न हे परम ब्रह्म आहे. जास्तीचं अन्न करावं नाही, जेवढं कुटुंबाला लागते तेवढंच बनवायचं. आ आणि अं, जेवताना पण जेवढं लागते तेवढंच घ्यायचं, असं वाया नाही जाऊ देत. असं शिळं झालेलं अन्न असलं किंवा असं फुटलेलं दूध असलं तर हेही तू लोक आम्हाला चारतं काय? यांना डायऱ्या होते, उलट्या होते, दवाखान्याला लागेल तेवढा पैसा लावा लागते. एवढे डोक्स नाही का तुले?
आत्याबाई, चुकले मी, फुटलेलं दुधाचं तुम्हाला कढी करून नव्हती द्यायची, चुकले मी, मला माफ करा. ते आता मी नाही का तुम्हाला कधीच शिळं अन्नाचं देणार नाही आणि भात बी बनव बनवून देणार आणि मोजकाच बनवाना.
हम्म मोजकं बनवायचं, जेवढं लागते तेवढं. आणि मग हे असं गणगण भात फेकायचं नाही.
हो, आणि नाही नाही फेकत.
ठीक आहे.